भाकणूक याचा अर्थच असा आहे की ती भविष्यवाणी भविष्यवाणी पुढचं जे काय होणार आहे ते सांगणे म्हणजे भविष्यवाणी याला समजतो. फार वर्षापूर्वी खरं म्हणजे बिरोबा हा जन्मच वीर ऋषीपासून झाला असल्यामुळं, वीर ऋषी हा ऋषीमुनी असल्यामुळं आणि ऋषीचा शब्दाचा भ्रमवस होऊन हे देवऋषी निर्माण झालेत. आणि खरं म्हणजे ऋषी हे अरण्यात राहणारे आणि एक वचने एक बाणे असायचे. त्याच पद्धतीने देवऋषी हे आताच्या पिढीला जे आपण देवऋषी पाहतो हे ऋषीच्यापासून चालत आलेली घटना आहे. आणि त्या ऋषींनी जे काय भविष्य सांगायचं तेच हे देवऋषी आत्ता सांगत आहेत. आणि या देवऋषींच्या सांगण्याचा अर्थच असा असतो की जे काय घडत आहे, राजकीय असो, धारण धोरण असो, जमीन जुमला असो किंवा इतर काही गोष्टी असतील, त्या त्यांच्या ज्या त्यांच्या वाणीमध्ये त्या येतील त्या खरं करण्याची ताकद शेवटी त्या देवात आहे. जे आपण देव मानतो अद्भुत शक्ती आहे. कारण कुठलाही देव धरला तर तो या ब्रह्म विष्णू महेश यांचे ते अवतार आहेत. त्यामुळं बिरोबा हा शंकराचा अवतार असल्यामुळं ते त्यांनी त्यांच्या ज्या भक्तानं केलेली वाणी जी आहे ती खरी करण्याची ताकद खरी म्हणजे शंकरात आहे. आणि शंकर हा एकमेव असा देव आहे की तो सगळ्यांना पावतो. त्यामुळं जे काय भविष्यवाणी आजच्या पिढीला जे देवऋषी म्हणून करतात ती खरी करण्याचं काम हे शंकराचं आहे. आणि ते शंकराचा अवतार बिरोबा आहे आणि त्या बिरोबाचं सुद्धा कर्तव्य आहे ती वाणी खरी व्हावी यासाठी ते प्रयत्न करत असतात. खरं म्हणजे आजकाल ह्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या ज्या काय चालू घडामोडी ज्या घडत आहेत हे वीस वर्षापूर्वी हे ब बाकीत झालेलं आहे. धारण धोरणीचं हे वीस पंचवीस वर्षापूर्वीचं चालू झालेलं बाकीत आहे आणि हे आत्ता कुठं खरं व्हायला लागलेलं आहे. आणि ते खरं होण्याचं कारण म्हणजे जे काय देवाची भक्ती आहे त्या भक्तीचा एक मार्ग असल्यामुळंच आज जे ते भविष्यवाणी ह्या ह्यांचे खरे होतात. खरं म्हणजे हे जे बाबुराव डोणे जे आता इथं भाकणूक करून गेले हे आप्पाच्या वाडीला भाकणूक करतात. हे भाकणूक ग्रामीण भागात क पटत नाही. आज आप्पाच्या वाडीची भाकणूक जर बघायला गेलं तर लाखो लोक ती भाकणूक ऐकायला बसतात. एकही माणूस ऊ का चू करत नाही. किंवा ते एक मराठीत म्हण आहे की तिथं टाचणी पडली तर आवाज येतो, याचा अर्थ किती शांतता असत्या. परंतु आज ग्रामीण भागात आम्ही अशा भाकणुका ठेवून आम्हीसुद्धा काही खच्चीकरण करतोय का काय असं वाटू लागलं आहे. कारण त्यांची जोपर्यंत समाजामध्ये ज्या गावामध्ये त्या भक्तीचा जो काय हे आहे महिमा आहे तो जोपर्यंत आपण लोकांना सांगत नाही तोपर्यंत त्या भाकणुकीचा अर्थ लोकांना कळणार नाही. अर्थ एक असतो, त्यांची भविष्यवाणी एक असते. आता मगाशी तुम्ही जे मेंढी सांगितला की मेंढी ही का महाग व्हायला लागल्या त्यांचं कारण त्यांनी सांगितलं की आणि ती पालखीतून मिरवेल, पालखीतून कधीच मेंढी मिरवत नाही. याचा अर्थ की पालखीमध्ये आपण सोन्या, नाणं, चांदी या मूर्त्या ज्या आहेत त्यामध्ये ठेवून आपण मिरवतो आणि त्या ज्या किमती वस्तू आहेत या पद्धतीने त्या मेंढीची किंमत होणार आहे असं त्यांचं ते सांगण्याचा अर्थ होता. शाळू जास्त पिकेल, मिर्ग नक्षत्र भरमसाठ लागेल, हे जे त्यांनी जे भविष्यवाणी सांगितले. आणि राजकारणात बेबनसाई माजेल, आजचा सकाळचा पक्षात असणारा माणूस दुपारी नसेल किंवा संध्याकाळी नसेल, हे त्यांचं जे भविष्यवाणी आहे हे आत्ता सध्या घडतेलं आहे. कारण वीस वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं की भारतात भगवा झेंडा फडकेल, हे त्यांचं भविष्यवाणी आत्तासुद्धा खरं ठरत आहे. तर भया भविष्यवाणीला भक्तीनं, श्रद्धेनं जर आपण आत्मसात केलं तर आपल्यालासुद्धा वाटेल की ही भविष्यवाणी कशी खरी ठरत गेलेली आहे. आणि त्यामुळंच या भविष्यवाणीवर आपण थोडा का असाना, पन्नास टक्के का असाना की तो विश्वास ठेवायलाच पाहिजे आणि ती भविष्यवाणी आपण कशी खरी करता येईल हे आपण सुद्धा प्रयत्न करायला पाहिजे. ठीक आहे.
वळीवडेचा बिरदेव जो आहे तो भक्तांच्या हाकेला ओ देणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून ओळखला जातो. तुम्हाला कशी अनुभूती आली, कशी श्रद्धा आहे देवावरती सर्व भक्तांची ते सांगा.
खरं म्हणजे वळिवड्याचा जो बिरोबा आहे तो बिरोबा तसा सर्व लोकांना पावणार आहे. याचं एक उत्तम उदाहरण माझ्या समोर आलेली लोकं जे आहेत, कारण याच गावचे माजी पोलीस पाटील त्यांचे बंधू भाऊसाहेब पाटील हे कोयनेला सर्व्हिसला होते इंजिनियर म्हणून. त्या कोयनेमध्ये ज्या वेळेला एकोणीसशे सदुसष्ट साली ज्यावेळेला भूकंप झाला त्या भूकंपामध्ये अनेकांची त्या कोयना जे धरणावर जी घरं होती ती उद्ध्वस्त झाली. आणि उद्ध्वस्त झाले असताना आमच्या गावचे जे पोलीस पाटलांचे जे भाऊ होते भाऊसाहेब पाटील म्हणून, त्यांचं नुकतंच एक सात सात आठ महिन्यापूर्वी निधन झालं. तर ते ज्या वेळेला त्यांना हाक मारली रात्रीचे एक दीड वाजता की पाटीलसाहेब बाहेर या, पाटीलसाहेब बाहेर या, आणि ते कोण हाक मारतंय म्हणून ते बाहेर आले. आणि बाहेर आल्यानंतर पाहतात तर एक कंदीलवाला माणूस, का घोंगडं का खांद्यावर घेतलेला माणूस आणि हातात काठी टेकत टेकत तो पुढे चालला होता. आता घरातली इतर माणसंही त्यांच्या पाठोपाठ बाहेर आली आणि ज्या वेळेला संपूर्ण कुटुंब घराच्या बाहेर आलं त्यावेळेला पाठीमागं घर पडलं. ही सध्या इथं वळिवडे गावात घडलेली घटना. आणि मग ते ज्या वेळेला इथं आले त्यावेळेला माझ्याकडे पूजा होती आणि ते स्व पहिल्यांदा ते बिरोबाच्या देवळात आले आणि म्हणाले की मला बिरोबानं, माझ्या कुटुंबाला बिरोबानं वाचवलं. खरं म्हणजे किती महिमा मोठा आहे सांगा. अनेक अशी उदाहरणं आहेत. अनेक लोकांना मुलगा झालेला आहे, अनेक लोकांना मुलबाळ नसताना सुद्धा मुलं झालेले आहेत. आणि आम विशेष म्हणजे आमच्या गावचे जे पूर्वी जे एक देवऋषी होते गंगाराम शेळके म्हणून, एकोणीसशे बहात्तर साली फार मोठा दुष्काळ महाराष्ट्रात पडला होता आणि वळीवडेच्या काही लोकांनी ठरवलं की आता दुष्काळात काय करायचं, तर ते स्वतःच ते गंगाराम शेळके जे होते ते पाऊस मागण्यासाठी पाच दिवस उपोषणला बसले आणि ते असे बसले की अन्न पाण्याविना उपोषणला बसले आणि सहाव्या दिवशी वळिवडे गावावर धोधो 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 पावसाचा आगमन झालं आणि त्यावेळी मात्र त्यांना गावातल्या सर्व लोकांनी मिळून वाजत गाजत मधल्या माळावरनं आज गावापर्यंत त्यांची मिरवणुकीनं संवाद्य मिरवणुकीनं मिरवणूक काढली. आज त्या ठिकाणी मेघराज कॉलनीमध्ये मेघराज नावाचं मंदिर त्या नावानं स्थापन झाले आणि आज ह्या गावातले जे काय हे हा देव हा धनगरांचा अस जरी असला तरी या गावातले सर्व समाजाची लोकं, मग ते जैन समाज असू दे, मातंग समाज असू दे, हरिजन समाज असू दे, सर्व समाजाची माणसं ही यात्रा साजरी करतात. विशेषतः जर तुम्हाला सांगायचं म्हणलं जर आमच्या धनगर समाजातला माणूस पिवळा दिसणार नाही, परंतु इतर समाजातली माणसं जास्त पिवळा दिसणार. इतर गावापेक्षा आमचं गाव भंडाराला फार मोठं खुळं आहे, कारण भंडाऱ्यानं पिवळी झालेली लोकं दिसतात या गावात. आणि आम्हाला लोकही विचारतात ही सर्व धनगरांची आहेत का? आम्ही म्हणतो ती सगळी धनगरांची नाहीत, धनगरांची लोकं पिवळी झालेली कमी आहेत, परंतु इतर समाजाची माणसं पिवळी झालेली जास्त आहेत. आणि खरं म्हणजे बिरवावर असणारी ही भक्ती गावाची आणि गावावर असणारी बिरवाचा श्रद्धा ही परंपरा चालत आलेली आहे आणि इथून पुढेही चालत राहणार आहे. आता मगाशी सांगितलं भविष्यवाणी, जसे श्रद्धा ठेवाल तसंच हे देवसुद्धा तुम्हाला भक्तीनं श्रद्धेनं तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे.
तुम्ही काय मागितलं तेव्हा?
मी तसं बघायला गेलं तर फार एक नशिबवान माणूस आहे. माझ्या बाबतीत माझ्या कुटुंबात घडलेली घटना जर बघितली तर मी एक साधा माणूस असताना सुद्धा मी परमेश्वरावर पूर्णपणे विसंबून आहे. एक अद्भुत शक्ती आहे, ती अद्भुत शक्तीवर कधी पण झालं तर विश्वास ठेवायला पाहिजे, कारण आपण जन्माला आलो ते त्या भक्तीमुळं आलो किंवा त्या श्रद्धेमुळं आलो. आम्ही काय मुद्दा म्हणून या ठिकाणी जन्माला आलेलो नाही आणि जे आलो ते कधी ना कधी तर त्याच मार्गानं जाणार आहे. त्यामुळं कुठंतरी एखाद्या आपले जे कुळस्वामी देव आहेत त्या देवावर विश्वास हा अतिशय महत्त्वाचा असतो. आणि आज मी तसं बघायला गेलं तर माझ्या बिरोबावर, मग धुळोबा असेल किंवा बिरोबा असेल, या देवावर पूर्णपणे विश्वास ठेवतो. आज दररोज सकाळी धुळोबाची आणि बिरोबाची प्रार्थना म्हटल्याशिवाय आणि माझे जे वंशज आहेत, आजा आजोबा, भाऊ बहीण यांची गुण म्हणजे आरती म्हटल्याशिवाय मी कधीच घरातनं बाहेर निघत नाही. आणि त्यामुळं सुदैवानं ज माझं कुटुंब जे आहे ते सुखी संपन्न आणि खरोखर आनंदित आहे. आणि
सध्या निवडणुकीचं वातावरण आहे आणि तुम्ही धनगर समाजाचे नेते आहात.
खरं तर
लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. सभागृहामध्ये आपलं लोकसभेच्या सभागृहामध्ये आपलं खातं उघडलं पाहिजे यासाठी देवाला काय साकडं घातलं का?
अ, खरं तर निवडणूक हा विषय जो आहे तो राजकारणातला आहे आणि देवावरची जी भक्ती आहे, कारण तिथं श्रद्धा पाहिजे आणि श्रद्धा असल्याशिवाय कुठलीच गोष्ट होऊ शकत नाही. आणि राजकारण हे पूर्णपणे आता वेगळ्या वळणावर चाललेलं आहे. खरं म्हणजे आपला समाज दोन नंबरला महाराष्ट्रात असूनसुद्धा आज आम्ही कुठलेही नेतृत्व करू शकत नाही, ही शोकांकित आहे. त्याला आपणच जबाबदार आहोत. आपल्याच काही गुन्ह्यामुळं किंवा आपल्याच नेत्यावर विश्वास नसल्यामुळं आपण थोडंसं मागं पडतो आहे आणि मागं पडल्यामुळंच आपलं कुठलंही नेतृत्व आज विधानसभेत नाही किंवा लोकसभेत नाही आहे. आणि त्याची खंत कुठंतरी ह्या गेला जो निकाल लागला धनगर समाजाचा आरक्षणचा, तो थोडासा शोकांकित आहे. धनगर समाजाला विचार करण्यासारखी घटना आहे. आणि आता कुठं धनगर समाज जागा व्हायला लागलेला आहे. जरी कुठं अनेक लोकांच्या पक्षांच्याकडे तिकीट मागितलं तर तिकीट मिळत नाही आहे, ही शोकांकित आहे. आणि म्हणून सर्व पक्षांनी सुद्धा समाजाला ह्या कुठंतरी प्रतिनिधित्व द्यायला पाहिजे. आज एक पक्ष एका व्यक्तीला जे प्रतिनिधित्व द्यायचं ठरवलं आहे महायुतीनं, परंतु ते धनगराला म्हणून नव्हे, त्यांचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे, तो राष्ट्रीय समाज पक्ष त्या घटक पक्ष आहे त्यांचा महायुतीचा, आणि म्हणून त्यांनी त्यांना ते तिकीट दिले. धनगर म्हणून कोणाला अजून तिकीट दिलेलं नाही. खरं म्हणजे सर्वच पक्षाने हा विचार करण्याची घटना आहे, पण करत नाहीत. आमचे आर्थिकदृष्ट्या नेते सबळ नाही आहेत आणि म्हणून कोण निवडणूक लढवू शकत नाही, हीच खरी खंत आहे.
बिरोबा त्यांना सद्बुद्धी देवो.
खरं म्हणजे परमेश्वरानंच आता
या समाजाचा प्रतिनिधी सभागृहात पाठवण्यासाठी बिरोदेव त्यांना सद्बुद्धी देवो.
खरं म्हणजे परमेश्वरानंच आता बिरोबा असू दे, बाळूमामा असू दे, या लोकांनी खरं म्हणजे या धनगर समाजाच्या पूर्ण पाठीशी राहून आणि नेत्यांच्या पाठीशी राहून त्यांना आशीर्वाद देऊन त्यांचं मत परिवर्तन करून कुठंतरी प्रतिनिधित्व मिळावं असे मी आजच्या ह्या यात्रेच्या निमित्तानं विठ्ठल बिरोदेवांच्या चरणी मी एक एक नागरिक म्हणून, या देशाचा नागरिक असू दे, महाराष्ट्राचा नागरिक असू दे किंवा या वळीवडे गावातला एक छोटासा सामाजिक कार्यकर्ता असू दे, मी विनंती करतोय.